Solapur शहरामध्ये पारंपरिक वाद्यांच्या गजरात शिवजयंतीनिमित्त मिरवणुका काढण्यात आल्या. मिरवणुका पाहण्यासाठी शिवप्रेमी नागरिकांनी रस्त्याच्या दुतर्फा गर्दी केली होती. शहरातील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातून मिरवणुकांना प्रारंभ करण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे शेवट करण्यात येणार असल्याचे सांगण्यात आले. सर्वच मंडळांनी पारंपरिक वाद्यांचा मिरवणुकीमध्ये वापर केला. ढोल, संबळ, हलगी आदी वाद्यांचा वापर करण्यात आला. मिरवणुकीत मंडळाच्या कार्यकर्त्यांनी लेझिमच्या तालावर नृत्य केले. मिरवणुकीत तरुणाई मोठ्या प्रमाणात सहभागी झाल्याचे दिसून येत होते. अनेक तरुणांनी भगव्या वस्त्रांसह फेटा बांधून आकर्षकपणे सहभाग नोंदवला होता. अनेक तरुणी नाकात नथ घालून मराठमोळ्या अवतारात मिरवणुकीत सहभागी झाल्या होत्या. प्रतिनिधी विकास चाटी.
Thanks for watching Ekmat Digital.